Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
सध्या सर्वत्र एकच चर्चा म्हणजे अयोध्या येथील राम मंदिराची. यानिमित्त संपूर्ण भारतात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 14 ते 21 तारखेपर्यंत देशभरातील छोटे मोठे मंदिर स्वच्छता करण्याचं अभियान राबवावं असं आवाहन करीत रात्रीच्या सुमारास मंदिर व अंगणात रांगोळी व सुशोभीकरण करण्याचं आवाहन केलं. त्यानुसार रामभक्तांकडून तयारी सुरू आहे. अयोध्येत दिवाळीप्रमाणे मंदिर व परिसरात सुशोभीकरण करण्यात येते.
नमस्कार, JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता केरे. आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील दाजीपेठ या ठिकाणी. या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर येत्या 22 जानेवारीला अख्खं भारत राममय होणार आहे. 22 जानेवारीला अयोध्या येथे राम मंदिराची, प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील राम मंदिर, दाजीपेठ येथे राम मंदिर आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर या चौकात लाईटचा पोल आहे, मात्र हा पोल मागील कित्येक दिवसापासून बंद आहे. प्रशासन याकडे लक्ष देत नाहीये. आपण जर बघितलं गेलं तर जमखंडी पुलाचं देखील या ठिकाणी काम चालू आहे. त्या ठिकाणी देखील वाहनं या चौकातून जात आहेत. या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे. चालत येणाऱ्या जाणाऱ्यांना या ठिकाणी खूप त्रास होत आहे.
इकडे सोलापुरात मात्र पालिका प्रशासनाच्या विद्युत विभागाच्या आणि महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे दाजीपेठेतील राम मंदिराच्या समोर असलेल्या हायमाक्स दिवे गेल्या अनेक दिवसापासून बंद आहेत. त्यामुळे हा परिसर अंधारमय झालाय. याबाबत या भागातील नागरिक आणि मंदिर व्यवस्थापनाकडून वारंवार तक्रार करूनही लक्ष दिलं नसल्याबाबत रामभक्तांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. 22 तारखेला या ठिकाणी मोठ्या उत्साही वातावरणात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणच्या बंद विद्युत दिवे चालू करावे अशी मागणी रामभक्तांकडून होते.